मुंबई निवडणूक शिवसेना आणि भाजप महायुती एक दिलानं लढणार. शिंदे आणि शेलारांची एक तास चालली बैठक. तर राष्ट्रवादीच्या तटकरेंचीही घेतली शेलारांनी भेट. मुंबईचं समीकरण बदलल्याची शक्यता. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान मोठा राडा. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप. एका महिलेला आणि पुरुषाला मारहाण. अंबरनाथमध्ये 200 संशयित महिलांना घेतलं ताब्यात. बोगस मतदानासाठी भिवंडीहून महिलांना आणल्याचा आरोप. भाजप काँग्रेसच्या आरोपानंतर महिलांची कसून चौकशी सुरू. कोपरगावमध्ये मतदान प्रक्रियेदरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. मतदान केंद्राच्या परिसरात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने. पिंपरी चिंचवडमध्ये दादांच्या राष्ट्रवादीला महेश लांडगेंचा धक्का. राष्ट्रवादीचे 12 माजी नगरसेवक भाजपमध्ये. मुंबईत काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांची मुंबई काँग्रेससोबत बैठक. विवाद नको, विकास हवा, काँग्रेसचा नारा. संजय राऊत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल. जागा वाटपासंदर्भात चर्चेची शक्यता. संजय राऊत आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण.
वरती लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. भाजप दोन्ही शिवसेना तसंच मनसेच्या विरोधात काँग्रेस लढणार असल्याची घोषणा काँग्रेस प्रभारी ramesh chennithala यांनी केलेली आहे. मुंबईचा पाहिजे तसा विकास झालेला नसल्याचं म्हणत त्यांनी काँग्रेसला एक संधी देण्याचं आवाहन केलं आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपाचे मुंबई निवडणूक प्रभारी आशिष शेलार यांची भेट झाली आणि शेलार आणि तटकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे आता मुंबई महापालिका निवडणुकीत नवा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. आशिष शेलारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. भेटीमध्ये दोन्ही नेत्यांनी एक तास चर्चा केली. त्यामुळे मुंबई पालिकेचं समीकरण बदलण्याची शक्यता आहे. मुंबई निवडणूक शिवसेना आणि भाजप महायुती एक दिलानं लढणार असं सांगितलं जात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. शरद पवारांच्या पक्षाच्या 20 माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. माजी महापौर स्थायी समिती अध्यक्ष सुद्धा पवारांची साथ त्यांनी सोडली आहे. संजोग वाघेरे, प्रशांत शितोळे आणि विनोद नढे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. पुण्यामध्ये भाजपाने विरोधकांसह मित्रपक्षांना जोरदार धक्का दिलेला आहे. अनेक आजी माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बापू पठारेंचे पुत्र सुरेंद्र पठारे, अजित पवारांचे माजी नगरसेवक विकास दांगट आणि सायली वांजळे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय.
पुण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. रवींद्र धंगेकरांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली असून पुणे महापालिका निवडणुकीत भाजपसोबत युती नको अशी मागणी यावेळेला करण्यात आली. पहिल्या टप्प्यात अनेकांचे प्रवेश पार पडले. दरम्यान आता पुढील तारीख भाजपाकडून लवकरच जाहीर होणार आहे. आगामी पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपामध्ये मेगा प्रवेश सुरू झाले. कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना उबाठाला मोठा धक्का बसलाय. माजी आमदार सुभाष भोईर यांचा रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये पक्षप्रवेश पार पडलाय. त्यामुळे मनपा निवडणुकीत भाजपाला फायदा होणार आहे. कुटुंबातील असक्रिय सदस्यांना तिकीट देऊ नये असं पत्र संजय उपाध्याय यांनी फडणवीसांना दिलंय. पक्षातील निष्ठावंतांना संधी द्या असं संजय उपाध्याय म्हणाले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजपामध्ये जागा वाटपावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. गुरुवारी झालेल्या भाजप शिवसेनेच्या बैठकीत भाजपाने 102 जागांवरती दावा केलाय, तर शिंदेच्या शिवसेनेने 109 जागांवरती दावा केलाय. 2017मध्ये जिंकलेल्या 82 जागा आणि ज्या जागांवरती भाजप दुसऱ्या क्रमांकावरती होती त्या जागांवरती भाजपानं दावा केलाय. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात भाजपासह महायुतीने स्ट्रॅटेजी आखायला सुरुवात केलेली आहे. लालबाग, परळ, दादर, माहीम, वरळी, भायखळ्यामध्ये दोन्ही पक्ष आपले उमेदवार देणार आहेत. शिवसेना आणि भाजप हे समसमान जागा लढवणार आहेत आणि या भागात माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे असले तरी सुद्धा या भागात युतीमध्ये शिंदेंना सर्व जागा सुटणार नसल्याचं बोललं जात आहे. मुंबईबाबत भाजपाने नो रिस्क धोरण अवलंबलेलं आहे. विधानसभेच्या धर्तीवरती मायक्रो घटनांच्या एकत्रीकरणासाठी भाजपाचं प्लॅनिंग आहे आणि छोट्या छोट्या समाज घटकांना सोबत घेत निवडणुकीला सामोरं जाण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. अजित पवार, सुनील तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये शुक्रवारी रात्री जवळपास 1 तास बैठक पार पडली. राज्यातील अनेक मनपांमध्ये राष्ट्रवादी स्वतंत्र लढण्याची भूमिका या बैठकीत मांडण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुणे, पिंपरी, अमरावतीमध्ये राष्ट्रवादीची स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू आहे, तर मुंबईत सुद्धा राष्ट्रवादीने स्वतंत्र लढण्याची तयारी केलेली आहे. पुढील काही दिवसांमध्येच अधिकृत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. अखिल चित्रेंनी भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. सोशल मीडियावरती पोस्ट करत चित्रेंनी साटम यांना सुनावलंय. मुंबईत आजवरती 23 मराठी महापौर सामान्य मराठी कुटुंबातून देणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या खऱ्याखुऱ्या शिवसेनेला शिकवण्याची गरज नाही असं म्हणत चित्रेंनी निशाणा साधलाय. मुंबई पालिकेच्या फेरपडताळणीमध्ये आतापर्यंत 1,68,000 दुबार मतदार आढळलेले आहेत. निवडणूक आयोगाकडून दिलेल्या मतदार यादीमध्ये 11 लाख नवे दुबार आढळून आलेले होते. मात्र पडताळणीनंतर त्यापैकी केवळ 1,68,000 म्हणजेच 15% इतके दुबार मतदार असल्याचं समोर आलेलं आहे. या मतदारांकडून हमीपत्र लिहून घेण्याचं काम सुरू असून येत्या 2 ते 3 दिवसात हे काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे.
आमदारकी वाचवण्यासाठी manikrao kokate सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत हाती येताच सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार असल्याची माहिती आहे. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान राडा झालेला आहे. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला आहे. बोगस मतदान केल्याच्या आरोपातून एक महिला आणि पुरुषाला मारहाण करण्यात आली आहे आणि या घटनेनंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आहे. नांदेडच्या धर्माबादमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी मतदाराला डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. धर्माबादमधील इनानी मंगल कार्यालयामध्ये मतदाराला डांबून ठेवून पैसे देण्याचा आमिष दाखवण्याचा आरोप करण्यात आला आहे. धर्माबादच्या गोरोबा काका मंदिरामध्ये जवळपास 100 महिलांना नजरकैदेत ठेवण्यात आलेला आहे. प्रसाराच्या स्वरूपात 4000 रुपये मिळणार असल्याचं सांगत कपबशीचं निवडणूक चिन्ह असलेल्या लोकांनी डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आला आहे. कोपरगावमधील मतदान केंद्रावरती गोंधळ झाला. भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्ये बाचाबाची झाली. मतदारांवरती उमेदवार प्रतिनिधी प्रभाव टाकत असल्याचा आरोप पोलिसांसमोर करत दोन गटांमध्ये बाचाबाची झाली. गडहिंग्लजमधील प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवार प्रतिनिधी मतदान केंद्रावरती जाण्यावरून गोंधळ निर्माण झाला. यावेळेला पोलिसांनी हस्तक्षेप करत जमावाला पांगवलं. भुसावळच्या प्रभाग क्रमांक 11 ब मधील अहिल्यादेवी कन्या विद्यालयातील मतदान केंद्रावरील पोलीस आणि निवडणूक केंद्रांवरील कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. मतदान केंद्रावरती येणाऱ्या वाहनाला अडवल्यामुळे हा वाद निर्माण झाला. अंबरनाथच्या ग्रीन सिटी प्रभाग क्रमांक 29 मध्ये गोंधळ झाला. EVM machine आणणाऱ्या कर्मचाऱ्याकडे बोगस I card असल्याचा आरोप उमेदवारांनी केला आणि त्यावरती आक्षेप घेतला आहे. फलटणमध्ये नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेकडून अनिकेत राजे नाईक निंबाळकर तर भाजपाकडून माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे बंधू समशेर सिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये थेट लढत होणार आहे. त्यामुळे आता रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजित नाईक निंबाळकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अंबरनाथच्या पालेगाव परिसरातील JP harmonium सोसायटीतील पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. यानंतर भरारी पथकाने या ठिकाणी येऊन हे पैसे ताब्यात घेतले आणि याची चौकशी सुरू केलेली आहे. अंबरनाथमधील पोहसगाव मतदान केंद्रावरती मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष जमलेले होते. दरम्यान बाहेरून लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले जात असल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे. दरम्यान मतदान केंद्रावरती कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. 200 संशयित महिलांना अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अंबरनाथच्या मातोश्रीनगर परिसरात पैसे वाटपाच्या आरोपावरून गोंधळ झाला आणि यावेळेला जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला.
अंबरनाथच्या चिखलोलीमध्ये मतदान केंद्रावरती गोंधळ झाला. ईव्हीएममध्ये छेडछाड केल्याचा आरोप करत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. वाशिम नगरपालिका निवडणुकीत भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराकडून ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर दोन्ही गट आमनेसामने आले. वाशिमच्या लाखाळा परिसरात ही घटना घडली आहे. सिन्नरच्या प्रभाग क्रमांक 2 मधील मतदान केंद्रावरून बोगस मतदाराला पकडण्यात आलं आणि बनावट आधार कार्ड बनवून मतदानासाठी आलेल्या बोगस मतदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अंबरनाथ शहरात अजून सुद्धा राजकीय पक्षांचे बॅनर्स तसेच आहेत. निवडणूक आयोगाने बॅनरकडे दुर्लक्ष केलं असून आचारसंहिता लागून सुद्धा हे बॅनर्स काढण्यात आलेले नाहीयेत. पैठणनंतर फुलंब्रीत सुद्धा जादूटोण्याचा प्रकार समोर आलाय. मतदानाच्या आधीच्या रात्री काही अज्ञातांनी जादूटोण्याचा प्रकार केल्याचं समोर आलंय. भारतमाता शाळेच्या मतदान केंद्राबाहेर जादूटोण्यासाठी लागणारं साहित्य आढळल्यामुळे फुलंब्रीमध्ये खळबळ माजली. बारामती नगर परिषदेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना आणि भाजप यांनी स्वतंत्र पॅनल उभा केलेला आहे. बारामती शहराचा केलेला सर्वांगीण विकास पाहता बारामतीची जनता कोणाला पसंती देणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत आजी माजी मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात भाजपाकडून नगराध्यक्षपदाकरता आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची कन्या ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके, शिवसेनेकडून तेजस्विनी चांदेकर, काँग्रेसकडून माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांची सून प्रियंका मोघे, तर ठाकरे सेनेकडून वैष्णवी कोवे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी 7 तर 27 नगरसेवक पदासाठी 173 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे, शिवसेना उबाठाचे आमदार गजानन लवटे आणि शिवसेनेचे माजी आमदार अभिजित अडसूळ यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. रत्नागिरी नगर परिषदेत 2 नगरसेवक पदांसाठी भाजपाकडून राजू तोडणकर आणि मानसी करमरकर हे 2 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर शिवसेना उबाठाकडून राजाराम रहाटे आणि श्वेता कोरगावकर निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. दरम्यान आता मतदार कोणाच्या पारड्यामध्ये कौल टाकतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. भाजपाच्या जालना महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. प्रत्येक वॉर्डातून 5 इच्छुकांची नावं वरिष्ठ पातळीवरती पाठवली जाणार असल्याची माहिती रावसाहेब दानवेंनी दिली आहे. जालन्यामध्ये पहिला महापौर भाजपाचाच होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील 12ही नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप उमेदवार विजयी होणार असल्याचा विश्वास जयकुमार गोरेंनी व्यक्त केलेला आहे. उद्याच्या निकालात 1-2 ठिकाणी सोडलं तर सगळ्याच ठिकाणी भाजपाचा नगराध्यक्ष निवडून येणार असा दावा गोरेंनी केला आहे.
भुसावळ या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 ब मधील अहिल्यादेवी कन्या विद्यालयातील मतदान केंद्रावरती वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांनी मतदान केलंय. सपत्नीक मतदानाचा हक्क बजावत राज्यातील नगर परिषदांवरती कमळ फुलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. बीड नगर परिषदेच्या मतदानादरम्यान योगेश क्षीरसागर मतदान प्रक्रियेवरती लक्ष ठेवत मतदान केंद्रावरती तळ ठोकून बसलेले होते आणि यावेळेला योगेश क्षीरसागरांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. माजी खासदार रामदास तडस यांनी वर्ध्याच्या देवळीतील प्राथमिक शाळा क्रमांक 2 मध्ये सपत्नीक मतदानाचा हक्क बजावलाय. रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस देवळी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा, भडगाव, धरणगाव, चोपडा, मुक्ताईनगर आणि नशिराबाद या ठिकाणी भाजपाला प्रचंड मोठं बहुमत मिळेल असा विश्वास गुलाबराव पाटलांनी व्यक्त केला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या घरासमोर मतमोजणीपूर्वीच विजयाचा विश्वास व्यक्त करणारं होर्डिंग लागलेलं आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत विजयाचा विश्वास दाखवणारं होर्डिंग लागल्याने या बॅनरची सध्या जोरदार चर्चा रंगलेली आहे. निकालाच्या विजयाचे बॅनर लागल्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. भूलथापांना आमिषाला बळी पडू नका, रवींद्र चव्हाण तुमच्या पाठीशी कायम उभा आहे असं म्हणत रवींद्र चव्हाणांनी कमळालाच मतदान करा असं आवाहन केलेलं आहे. ओळखीच्या नेत्यासाठी नाही तर विकासासाठी मतदान करा असं रवींद्र चव्हाण म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बैठकीमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा करण्यात आली. 22 तारखेपर्यंत युती होण्याच्या उद्देशाने पावलं टाकल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. तर उद्या आणखीन बैठक होणार असल्याचे ते म्हणाले. महाराष्ट्रात काँग्रेसला नेतृत्व राहिलेलं नसल्याचं म्हणत उदय सामंतांनी टीका केली आहे. प्रदेशाध्यक्ष कमकुवत आहेत हे विजय वडेट्टीवार यांना कळून चुकल्याचंही ते म्हणाले. मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांकडून पैसे वाटप झाले असा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी केलेला आहे. त्यांच्या आरोपांनंतर थेट लक्ष्मणराव ढोबळे यांच्यासमोरच पैसे वाटप होत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. महाबळेश्वरच्या प्रभाग क्रमांक 3 मधील ईव्हीएम मशीन बंद पडल्यामुळे मोठा गोंधळ झाला. अर्धा तास मशीन बंद पडलेलं होतं आणि ईव्हीएमचं बटन दाबलं जात नसल्याची तक्रार मतदारांनी केलेली आहे. मतदानाची वेळ वाढवून द्यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली. फलटण नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 13 मधील ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मतदान काही काळ ठप्प झालेलं होतं. ईव्हीएम बंद पडल्यामुळे काही काळ मतदान केंद्रावरती गोंधळ झाला. वाशिम नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये जवळपास 45 मिनिटं मतदान ठप्प झालेलं होतं. प्रभाग क्रमांक 10 मधील मतदान केंद्रावरील ईव्हीएम बंद पडल्यामुळे